सर्वांचे स्वागत आहे. तर आज एक लोककलाकारांचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. लोककलाकार म्हणजे तेच जे लोकांमध्ये जाऊन आपल्या कलेचे प्रदर्शन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे काही क्रांतीचे काम होते, त्याचे भरपूर काम या लोककलाकारांनी सुरुवातीपासूनच केलेले आहे. जे आजकालच्या काळामध्ये तर मोबाईल, TV सगळ्या गोष्टी आहेत, पण अगोदर ह्या गोष्टी नव्हत्या. तेव्हा हेच लोककलाकार लोकांमध्ये जाऊन प्रबोधन करायचे आणि बाबासाहेबांबद्दल, बाबासाहेबांच्या कार्याचे भीमगीतातून लोकांना सांगायचे. तर असेच एक लोककलाकार आहेत, आपण त्यांचं गीत ऐकूयात. गाण्याचे बोल आहेत, भारताचे संविधान माझ्या भीमाने दिल्लीत गाजवले. पाहूयात आपण या व्हिडिओमधून.
अरे भल्या भल्यांना माझ्या भीमानं, भल्या भल्यांना माझ्या भीमानं पाकस लाजवलं, पाकस लाजवलं. हे भारताचं संविधान माझ्या भीमानं दिल्लीत गाजवलं. भारताचं संविधान माझ्या भीमानं दिल्लीत गाजवलं. 2 वर्ष 11 महिने पहाटे दिवस, देशाची घटना लिहून दिलं भारताला संविधान. वडापाव खाऊन माझ्या भीमानं, वडापाव खाऊन माझ्या भीमानं पाकस भागवलं, पाकस भागवलं. हे भारताचं संविधान माझ्या भीमानं दिल्लीत गाजवलं. भारताचं संविधान माझ्या भीमानं दिल्लीत गाजवलं. भीम होता ज्ञानाचा साठा, काढला मनुवाद्याचा काटा. भीम होता ज्ञानाचा साठा, काढला मनुवाद्याचा काटा. असा होता तो सिंहाचा वाटा, पहा ज्ञानधनाचा साठा. अरे धीरूभाई अंबानीला माझ्या भीमानं पाकस झुकवलं. धीरूभाई अंबानीला माझ्या भीमानं पाकस झुकवलं. भारताचं संविधान माझ्या भीमानं दिल्लीत गाजवलं. होय, भारताचं संविधान माझ्या भीमानं दिल्लीत गाजवलं. गटबाजी करू नका तुम्ही, गटबाजी करू नका तुम्ही. आता भीमामुळे तुम्हाला नाही कशाची कमी. समाज प्रबोधन करण्यात, अरे समाज प्रबोधन आता राहुल तेलगोटेनं पहा कसं हे टोक लढवलं, टोक लढवलं. अरे भारताचं संविधान माझ्या भिमानं दिल्लीत गाजवलं. भारताचं संविधान माझ्या भिमानं दिल्लीत गाजवलं. अरे भारताचं संविधान माझ्या भिमानं दिल्लीत
हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला काही विषयावर माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करा. आम्ही नक्कीच ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जय भीम, नमो बुद्धाय.